आणि ह्या 29व्या पुण्यस्मरण सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करताना आमची सर्व मित्रमंडळी, सर्व कार्यकर्तागण वरोरा व भद्रावती येथील यांच्या सर्वांच्या सहकार्याने आज हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने इथे पार पडत आहे. आणि आपण दादासाहेबांच्या आठवणीकरता, त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आवर्जून इथे उपस्थित होतात. आपल्याला सांगायची गरज नाही, लोक पत्रिकेची देखील वाट पाहत नाही. एक तारीख म्हणून हा दिवस लोक स्मरणात ठेवतात आणि आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. यापेक्षा आणखी आम्हाला कुठलं भाग्य नाही असं मी समजतो. कारण ज्या व्यक्तींनी ह्या जिल्ह्याची, ह्या राज्याची सेवा केली, एक साधारण सरपंच पदापासून ते राज्याच्या मंत्रिमंडळापर्यंत ज्या व्यक्तीने आपला ठसा सर्व जनतेवर उमटवला, सदैव लोकांच्या संपर्कात राहून पद असो नसो पण प्रामाणिकपणे निष्ठेने आपल्या परिसरातील व आपल्या जिल्ह्यातील तळागाळातील लोकांची सेवा करणे, त्यांचे प्रश्न सोडवणे याकरता ते सदैव झटत राहिले.
सुनंदाताई तिला पुष्पगुच्छ देतील आणि हिची आई या ठिकाणी आलेली आहे. मी कावा. यानंतर कौस्तुभ बावनकुळे असेल की तिने इथे यावं. हर्षा वाघ हिला 95.6% गुण मिळालेले. आकांक्षा देवगड हिने या ठिकाणी यावं. आकांक्षाचा सत्कार या ठिकाणी. परीक्षेमध्ये भद्रावती तालुक्यातून सर्वप्रथम आलेला प्रणय बिडवई यांनी या ठिकाणी इथे यावं.
शिवार सार वाड वडिलांची पुण्याई, वाडा वाडा शिवार सार वाड वडिलांची पुण्याई, किती वर्णू तुमचे गुण मन मोहुनिया जाई, किती वर्णू तुमचे गुण मन मोहुनिया जाई. तुमच्या अपार कष्टाने बहरते सारी हुई, तुमच्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या स्मरणाने होऊ कशी मी उत्तराई, होऊ कशी मी उत्तराई. ज्ञानदेवा ज्ञानदेवा रचला पाया तुका झालासी कळस, ज्ञानदेवा रचला पाया तुका झालासी कळस. आणि ह्या सर्व गोष्टींची प्रचिती देण्यासाठी आपण सर्व या 29व्या कार्यक्रमामध्ये पुण्य माझी खेडी खेड्याला जोडली जावी. मला प्रत्येक मनात, प्रत्येक पुरुषाच्या मनातलं अंतकरणातला भेद जाणता यावा. मला प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनातलं दुःख जाणता यावं, त्याच्या घरपर्यंत जाऊन त्याचे दुःखाचं निवारण करता यावं. असे हे स्वर्गीय दादासाहेबजी देवतळे आपण सर्वांसाठी झटले.
माझं इंग्रजी कच्चं असल्यामुळे मराठी मीडियम तिथे सुरू झाल्यामुळे मी त्या कॉलेजमध्ये गेलो. आपण हसायला लागले, खरी आहे गोष्ट. मी इंग्रजी ढ माणूस आणि अशा प्रकारे मराठी मीडियम सुरू झाल्यामुळे मी नागपूरला शिकायला गेलो. दादासाहेबांनी आणि आम्ही काय केलं तिथे नागपूरला माहित आहे तुम्हाला? दादासाहेबांनी आणि आम्ही एक विदर्भाचं मोठं मित्रमंडळ तयार केलेलं होतं. आणि नुसतं मित्रमंडळ तयार करून नाही, त्यांच्यावर राष्ट्रीय प्रभुत्व, राष्ट्रीय प्रभाव पडावा म्हणून चांगल्या चांगल्या लोकांची भाषणं आम्ही त्या ठिकाणी ठेवतो. रविवार दिवस आला की त्या ठिकाणी आणि एक चांगले एक राष्ट्रीय वातावरण निर्माण करण्याच्या भूमिकेने या मित्रमंडळामध्ये झालेले आहे.
धन्यवाद मधुकरराव. समाज प्रबोधनाचं काम जयंतराव करतात. अतिशय विनम्र असं हे व्यक्तिमत्व. अनेक माननीय ढोबळे सर यांचा सत्कार या ठिकाणी करतात आहे. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कुचना ग्रामपंचायतीमधून आलेले सदस्य म्हणून त्यांनी या ठिकाणी यावं. वृंदा कुमरा, सुरेशराव वराडे, वाघे चौधरी, रामचंद्र गमे, वनोजा ग्राममध्ये विशारद ही परीक्षा पास या ठिकाणी नरेश बाबू शॉल देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जरा
सगळ्या आज दादासाहेबांची 29वी पुण्यतिथी आहे. दादासाहेब 72 मध्ये मंत्री झाले आणि त्यापूर्वी जिल्हा काँग्रेसचे चंद्रपूरचे ते अध्यक्ष होते. चंद्रपूर गडचिरोली जिल्हा एक होता. त्या काळात मी जिल्हा विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष होतो. त्या काळात NSUI नव्हती, विद्यार्थी काँग्रेस होती. ठाकरे साहेब सुद्धा विद्यार्थी काँग्रेसमध्ये होते. आणि त्या काळामध्ये दादासाहेब पहिल्यांदा उपमंत्री झाल्यानंतर त्यांच्यासोबत काम करण्याचा योग आम्हाला आला. चंद्रपूर डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर असल्यामुळे जनतेचे जे प्रश्न होते आणि पूर्वी एक प्रथा होती ज्यावेळेला पालकमंत्री आपल्या जिल्ह्यात येत होते त्यावेळेला सर्किट हाऊसवर जिल्ह्यातून ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत, मग ते काँग्रेस कार्यकर्ते असतील, सर्वसाधारण जनता असेल, ते सगळे कार्यकर्ते आणि ज्यांचे प्रश्न आहे असे व्यक्ती सर्किट हाऊसवर मोठ्या प्रमाणात येत होते. आपल्यामधून पुष्कळसे लोक त्यावेळेला येत होते, त्यांना माहिती आहे. आणि कलेक्टर, SP, CO पासून तर सगळे अधिकारी, जवळपास 50 अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहत होते. परंतु आज काय, आज म्हणजे ही प्रथा, जुनी प्रथा मागच्या पालकमंत्र्याच्या वेळेला तुटली. ते बिचारे जेव्हा सर्किट हाऊसवर येत होते, गाडीमध्ये एकटे ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड, आणि डॉक्टर विजय बाबूला तर कधी बसून दिलं नाही बाजूला त्यांनी. आणि सर्किट हाऊसवर तहसीलदार त्यांना रिसीव्ह करत होता, तहसीलदार आणि ठाणेदार, आणि ते सरळ कलेक्टर ऑफिसला, आणि कलेक्टर ऑफिसमधून त्यांचे सूत्र हलायचे. मित्रांनो, मंत्र्यांनी मंत्र्यासारखं वागलं पाहिजे या मताचे मी आहे, परंतु तुम्ही मंत्री म्हणून हप्त्यातून 4-4 दिवस कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन बसत असाल, 1 महिना, 2 महिने, 3 महिने, मग लोकांना वाटते का आता इथंच फिरत राहते काय. आणि प्रश्न सांगितल्यावर जुने दादासाहेबांच्या वेळेला एखादा प्रश्न तुम्ही घेऊन गेला, अधिकाऱ्यांना त्यांच्यासमोर सांगत होते, पहा पहिले स्वतः वाचत होते, त्यांना वाटलं की हा प्रॉब्लेम जेन्युइन आहे, योग्य आहे, त्या अधिकाऱ्यांना सांगत होते हे घ्या पत्र, यांची कॉपी आणि मेहरबानी करून ताबडतोब हे काम करा, आणि ते काम होत होतं. आपल्या आशीर्वादाने मी आमदार झालो, दोनदा आमदार, मग नंतर लोकसभा, राज्यसभा, देशामध्ये 4 हाऊस आहे, त्यामध्ये 3 हाऊस जनतेच्या आणि ईश्वराच्या आशीर्वादाने मी पाहिलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी बसलेले काँग्रेसचे जुने नवीन सगळे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. दादासाहेबांवर आणि काँग्रेसवर प्रेम करणारी मंडळी इथं उपस्थित आहे. ठाकरे साहेबांनी सांगितले की आज इथं 2 कार्यक्रम होत आहेत. खऱ्या अर्थाने दादासाहेबांचा जो खरा उत्तराधिकारी आहे त्या कार्यक्रमाला तुम्ही आणि आम्ही उपस्थित आहोत.
त्यांना जिल्हा परिषदेची तिकीट कशी भेटली मला माहीत, त्यांना विधानसभेची सीट भेटली ते आम्हाला माहीत. आणि मी मिळून काम केलं. मी खासदार असताना 2 निवडणुका 98 आणि 99 मध्ये त्या व्यक्तीने आमदार म्हणून इमानदारीने काम केलं. या गाड्या आता योग आलेला आहे तुमचा, तुमचे ग्रह आता बदललेले आहेत. तुमचे ग्रह बदलले नसते तर त्याला दुर्बुद्धी झाली नसते. अरे ज्यांनी पक्षाने 4दा विधानसभा दिली, 20 वर्ष आमदार, पालकमंत्री, आणि पालकमंत्री माझ्यावर काय बाबू मला पालकमंत्री होऊ देत नाही, मला मंत्री करत नाही. अरे बाबू तू शांतारामच्या झोला घेऊन तू फिरत राहते तर का बाबू का करणार? एकदा तरी बोलला असता तर ठीक आहे, परंतु याला मंत्री करताना माझा सुद्धा होकार होता. मी स्पष्ट बोलू इच्छितो, अशोक चव्हाण यांनी शपथ घेतल्यानंतर ते दिल्लीला आले. महाराष्ट्र सदनमध्ये ते आणि माणिकराव ठाकरे आणि मोहन प्रकाश होते. अशोकरावांनी मला बोलवलं, नरेश भाऊ काय करायचे, तर तुम्हाला पटेल तसं करा, जिल्हा खाली ठेवा. का म्हणे? मी म्हटलं एका लबाडाला तुम्ही 1.5 वर्ष ठेवलं तर लूटमार केली म्हटलं, मग त्याला नको असेल तर मग याला का संधी देत नाही? कोणाला तरी एकाला करावं लागेल. तुमच्या इथून 3 आमदार निवडून आले. मी मनात विचार केला, झाला त्याला लबाडाला करण्यापेक्षा हा भोंदू माणूस आहे, याला होकार दिला. मंत्री झाले बिचारे, हा बाहेरच होता जेव्हा आमची चर्चा सुरू होती. हे बिचारे आपली बॅग घेऊन शांतारामजीला घेऊन बाहेरच होते. मंत्री झाले, घरी भेटायला आले, चहा पाणी गोड धोड सगळं झालं आमचं, आमच्या घरी आले होते, पाहुणचार केला त्यांचा. परंतु नंतर 15 दिवसातच त्यांनी आपलं सुरू केलं. ते एक गोष्ट मी सांगू इच्छितो, पद मिळाल्यानंतर आपली जबाबदारी वाढते आणि ज्यांच्याकडे पद आहे त्यांना मोठं सांभाळून सगळ्यांना घेऊन चालावं लागते. लहान कार्यकर्ता असेल, मोठा नेता असेल, लहान नेते असतील, त्यांना घेऊन चालावं लागते. त्याच्यासाठी ती कसरत करायला बुद्धीची आवश्यकता आहे आणि तिथं ती कमी आहे. तिथं बुद्धीच नाही तर तुम्ही काय करणार? तुम्हाला भेटलं नशिबानं दादासाहेबाचा मुलगा, मुंबईला त्यांना दादासाहेबाच्या पुतण्या म्हणून कोणी ओळखत नाही, दादासाहेबाचा मुलगा. मला सांगायला अरे मुलगा नाही तो पुतण्या आहे.
मुलगा आपला स्टेटस्कोप धरून तिकडं तिथं बसून आहे, हा पुतण्या नाही म्हणे, हा मुलगा आहे दादाचा. हे जे 20 वर्ष जे शिरापुरी जी खाल्ली आहे ना, ती दादासाहेबांच्या नावावर. आणि लोकसभेमध्ये पालकमंत्री, लोकप्रिय मंत्री, पुष्कळ कामं केली. फक्त 2,36,000चा कटला. आम्ही 30,000 पडलो तर आम्ही वाईट, आणि तुम्ही 2,36,000, ठीक आहे, पडले तर पडले, परंतु पडल्यानंतर पक्षाने निर्णय घेतला 1 लाख मताच्या वर जे पडले त्यांना, जे आमदार असतील त्यांना आम्ही तिकीट देणार नाही, आणि त्यामुळे त्यांना तिकीट मिळू शकलं नाही. आणखीन एखादा तिकीट काढलं आहे, गडचिरोलीवाला आमदार हुसेनजी, डॉक्टर हुसेनजी, त्याला बिचारायला 2,36,600 मतं कमी आणि याला 2,36,800, म्हणजे बरोबरीनच पडले बिचारे, दोघांचं तिकीट काढलं. आधी कटलं तर आपल्या घरी बसा ना, लोकांची कामं करा. 20 वर्ष तुम्ही आमदार आणि मंत्री होते, कामं करा लोकांची, कार्यकर्त्यांना तुम्ही सोबत घेऊन चला. आणि